खाली कर बाबा, माझ्या हाईट प्रमाणे वागव थोडस. ठीक आहे. माय बापा हो, दोन्ही शायरांचे गणगवळणीचे राऊंड समाप्त झाले आणि आता खऱ्या दुय्यमच्या गमतीला सुरुवात. माय बापा हो, मी माझ्या पहिल्या राऊंड मध्ये मान्यवर शाहीर साहेबांना सुंदर प्रश्नाची मांडणी केली होती की गणेशजी दारावर उभा उभे होते आणि पार्वती माता आंघोळ करत होती, तर त्यावेळेस शंकरजी बाहेरून आले. शंकरजीने आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तरी पण त्या लहान बालकांनी रोखलं त्यांना. म्हणे माझ्या आईच्या आज्ञेशिवाय कोणीच आतमध्ये जाऊ शकत नाही. तर का शंकरजी एवढे मूर्ख होते का की त्या लहानशा मुलाची शीश का म्हणून उडवली? त्या लहानशा मुलाची शीश का म्हणून उडवली? पाच मिनिट, दहा मिनिट, एक तास, काही एक वर्ष नव्हता लागत पार्वती माताला आंघोळ करायला. याच्यामध्ये एक महत्वाचा कारण होता. शाहीर साहेब, शाहीर साहेबाचं म्हणणं आहे की लघु शंका लागली शंकरजीला म्हणून ते थांबू शकले नाही. असं नाही आहे शाहीर साहेब. एक परिवार, अजूनही तुम्हाला उघडा करून सांगतो की एक परिवारावर ब्रह्महत्याचा दोष लागला होता आणि तो परिवार शंकरजीचा दर्शन घ्यायला येणार होता, पण शंकरजीले त्यांना दर्शन द्यायचं नव्हतं, म्हणून त्यावेळेस त्या माणसाने आपल्या स्वतःच्या मुलाची गर्दन उडवली. ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. शास्त्र पुराण इतिहास खोजून उत्तर आहे, वेळ वकडं नाही आहे साहेब. खोटा नाटक करून शायरी करून फायदा नाही. इसलिए मेरा कहना है, शाहिरी सामना है चंगलिया हाथ में, आ, आ, शाहिरी सामना है ये चंगलिया हाथ में, और आज मुकाबला है ये मारुति जी के साथ में.
क्या बात है.
शाहिरी सामना है ये चंगलिया हाथ में, और आज मुकाबला है मारुति जी शायर के साथ में.
हाँ.
ज्ञान ध्यान की चर्चा होगी यहाँ हर एक बात में, और जरूर मजा आएगी दोस्तों वो दिन में नहीं की रात में.
शाहिरी मुकाबला होगा ज्ञान ध्यान का, यहां होगी हार और जीत, जिसका चलेगा डाव वो कर देगा लंबा चीत. तुम भी अपना डाव चलाओ, हम भी अपना डाव चलाएं, कोई बात नहीं सर, लेकिन मुकाबला ज्ञान ध्यान का होगा, चाकू छुरे का नहीं, ज्ञान ध्यान का. इसलिए मेरा कहना है, आपको आपको हमारा और हमको आपका था इंतजार. मेरा जनता जनार्दन से कहना है, आपको हमारा हमें आपका था इंतजार, आपको हमारा हमें आपका था इंतजार, और बैठी हुई जनता को शाहीर बादशाह का आपने बुलाया हम चले आए, आपने बुलाया हम चले आए, दिखाने अपनी कला. सचमुच मजा आएगी दोस्तों देख के दोनों शायर का मुकाबला. सचमुच मजा आएगी दोस्तों देख के दोनों शायर का मुकाबला. पुन्हा या ठिकाणी ज्ञानी वंत गुणीवंत मंडळी बसून आहे आणि शास्त्र पुराणाचे वाचिक, आत्मानुभवाचे वाचिक. मी गण मी गण म्हणलं, माझ्या गणाच्या नंतर शाहीर साहेबांनी गण म्हणलं आणि गणाची तर्ज कोणती होती? तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना,
मैंने नहीं जाना, तुमने नहीं जाना, मैंने नहीं जाना.
तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तुम्हें नहीं जाना, मैंने नहीं जाना, तुम्हें नहीं जाना, मैंने नहीं जाना.
शाहीर साहेबाच्या गण होता ना, गणाचे बोल काय होते?
काय होते?
तन मन धन से, तन मन धनाने मुक्त केले आज या जगाला. शाहीर साहेब, त्या परमेश्वराने तन मन धनाने या जगाला मुक्त नाही केले, युक्त केले, युक्त केले, मुक्त नाही. मुक्त कोण झाला तन मन आणि धनाने? ज्याने त्या परमेश्वराची सोहम सोहम स्वरूपाची भक्ती केली तोच या धनमायेने मुक्त झाला.
तोच माणूस धन, तन आणि मनाने मुक्त झाला. कोण? ज्याने त्या सोहम ब्रह्माला भक्ती केली आणि त्यानं त्याचा रस प्यालं, तोच तन आणि मन आणि धनाने मुक्त झाला. नाहीतर हा सगळा संसार युक्त आहे, मुक्त नाही. कारण की त्या परमेश्वराच्या.